नमस्कार मैत्रिणींनो, Happy Belly Foodsमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला वाटाणा आणि मेथीची भाजी दाखवणार आहे. आता हिवाळाही आहे आणि खूप छान भाज्या अवेलेबल आहेत. मी मेथी स्वच्छ धुवून तिला कापून घेतलेली आहे. एक जुडी मेथी घेतलेली आहे आणि एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. छान गोल्डन वाटाणा आहे. पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. एक लसणाचा कांदा, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 7 ते 8 मिरच्या घेतल्या आहे. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही सर्व घेऊ शकतात. आता साधारणतः 4 ते 5 जणांसाठी मी ही भाजी बनवत आहे, तर तुम्ही आपल्या अंदाजाप्रमाणे सुद्धा कमी अधिक प्रमाण घेऊ शकता. शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आता काढून घेऊयात. शेंगदाणे काढून घेऊयात आणि आता त्यातच मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे आहेत. आणि आता काय करायचं, या इथंच थोड्या थोड्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान भाजल्या जातात. तर मिरच्या भाजून घेऊयात. जे सीझन असेल त्या सीझनमध्ये ज्या ज्या भाज्या मिळतात ना त्या खायचा आनंद घेतला पाहिजे. आणि मुलांनाही असं वेगवेगळ्या प्रकारे जर भाज्या करून दिल्या ना तर पोरांना खूप छान आवडतं. ही भाजी थोडंसं हिरव्या मसाला टाईप होते आणि आवडीने मुलं खातात. तुम्ही हिला सुक्कं पण करू शकतात आणि ग्रेव्हीसुद्धा बनवू शकतात. तर मी दोघं पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. आता मिरच्या भाजून झालेल्या आहेत, मिरच्याही आपण काढून घेऊयात. हे सर्व गार झालं आहे आता आणि त्याच्यामध्ये लसूणही मी टाकलेला आहे. हे सर्व मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहे. एका बाजूला कढई ठेवलेली आहे, तेल टाकणार आहोत. साधारणतः 3 ते 4 पळ्या तेल मी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीने तुम्ही टाकू शकता. तर तेल तापलेलं आहे, मसालाही बारीक झालेला आहे. याच्यामध्ये आपण वाटाणे घालूयात. वाटाणे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. वाटाणे फ्राय करत असताना अंगावर उडतात, त्याच्यामुळे थोडंसं असं करा आणि झाकून ठेवा आणि बारीक गॅसवर त्याला 2 ते 3 मिनिटं होऊ देऊयात, म्हणजे अंगावरही उडत नाही वाटाणे आणि छान ते शिजतात. कारण आपण एकदा मसाला टाकला की ते व्यवस्थित वाटाणे हे फ्राय होणार नाही, त्यामुळे आता वाटाणे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आता तुम्ही बघू शकत आहात अजिबात अंगावर वगैरे उडत नाहीये. आणि मीठ टाकल्यामुळे छान त्याच्यामध्ये एक मिठाचा स्वाद पण उतरेल आणि हा मसाला जो आपण टाकणार आहोत तो सुद्धा तळाशी कढईच्या चिपकत नाही. ही एक टीप आहे की मीठ टाकल्यावर मसाला हा चिपकत नाही.
ही एक टीप तुम्हाला दिलेली आहे की जेव्हा आपण चिमूटभर मीठ खाली तेलामध्ये टाकतो ना, तर कुठल्याही प्रकारचा मसाला असू दे तो तळाशी चिपकत नाही. आता आपण ओपन करून बघूयात. आता वाटाणे छान फ्राय झाले आहेत. 2 ते 3 मिनिट वाटाणे फ्राय करून घेतले आहेत. हळद घालूयात पाव चमचा, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला बारीक वाटलेला मसाला घालूयात आणि छान परतून घ्यायचं आहे. आता मिक्सरला जो थोडासा मसाला चिपकलेला असतो ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मी याच्यात टाकणार आहे आणि मसाला हा परतत राहायचा आहे, नाहीतर मग तळाशी असा खूप सारा चिपकून बसतो. आता मसाल्याला असे बबल्स येत आहेत आणि अंगावर उडतं आहे थोडंसं, किंवा किचन ओटाही खराब होतो. त्याच्यामुळे काय करायचं, थोडंसं असं झाकून ठेवायचं आणि एक एक अर्धा अर्धा मिनिटाने थोडंसं मसाला खालीवर करून घ्यायचा आहे की जेणेकरून हा मसाला खाली चिपकत नाही. आता हे एक तांब्या पाणी मी गरम करायला ठेवणार आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी, म्हणजे भाजीला छान स्वाद येतो. छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत आपण. स्पॅच्युलाच्या साह्याने खूप छान परतलं जातं आणि तुम्ही बघू शकत आहात तळाला अजिबात मसाला चिपकत नाहीये. हे मीठ टाकल्यामुळे पण होतं थोडंसं, आणि जर तुम्ही हलवलंच नाही तर मग चिपकू शकतो मसाला. आता तुम्ही बघू शकत आहात छान तेल सुटलेलं आहे सर्व बाजूंनी असं, म्हणजे मसाला खूप छान झाला आहे. खूप सुंदर असं तेल सुटलेलं आहे आणि हा मसाला असाही जर चपातीसोबत खाल्ला ना खूप छान लागतो. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ हे बघायला मिळतील. ह्या स्टेजला आपण मेथी घालणार आहोत. मेथी घालून मस्त परतून घ्यायची आहे. मेथी छान शिजली ना, थोडीशी परतली की मग गरम पाणी टाकायचं आहे. ती खूप छान मिक्स झालेलं आहे मसाल्यामध्ये. आता तुम्ही अशी सुद्धा ग्रेव्ही खाऊ शकतात सुकी, हॉटेलला जशी मिळते तशी, पण आता आपण घरी खाणार आहोत तर छान आम्ही भाकरींसोबत प्लॅन केलेला आहे, बाजरीच्या भाकरींसोबत. तर थोडंसं ग्रेव्ही असेल ना तर खूप छान खायला लागतं. तर याच्यामध्ये आता गरम पाणी टाकूयात. याच्यामध्ये गरम पाणी टाकूयात.
आणि कन्सिस्टन्सी किती ठेवायची आहे हे तुम्ही डिसाईड करा. आता चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि आता थोडासा मोठा गॅस करायचा. एक उकळी काढली की मग बारीक गॅसवर छान 5 ते 10 मिनटं शिजू द्यायचं आहे, म्हणजे एक भाजीला छान तेल सुटतं. आता उकळी आलेली आहे आणि गॅसचा फ्लेम बारीक केलेला आहे. साधारणतः 5 ते 10 मिनटं शिजू देऊयात. आणि झाकण ठेवू नका, नाहीतर मग मेथीची भाजी ही काळी पडते आणि चवीला सुद्धा कडू लागते. याच्यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकूयात, म्हणजे अजून चव वाढेल. मेथीची भाजी मस्त रेडी झालेली आहे. छान त्याला तेलही सुटलेलं आहे. मी सर्व करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत आहात छान बाजरीच्या भाकरीसोबत, त्यासोबत मस्त लिंबू, कांदा आणि लोणचं. खूपच छान हा बेत झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.